अशा मोजक्याच व्यक्ती समाजऋण गाजावाजा न करत असतात. हा कोणी साधा मनुष्य नाही. हा आहे सदीओ माने सेनेगल (पश्चिम आफ्रिका). आठवड्याची कमाई जवळपास एक कोटी. पण तरीही या फोटोत त्याला एका तुटक्या फोनसोबत पाहिले गेले. त्याला याबद्दल विचारले तर त्याने सांगितले की तो लवकरच फोन ठीक करणार आहे. पण त्यावर त्याला विचारले की तू नवा फोन का नाही घेत, यावर त्याने दिलेले उत्तर अप्रतिम होते. तो म्हणाला, मी हजारो फोन, शेकडो घड्याळं, महागड्या गाड्या इतकेच काय प्रायव्हेट जेट पण विकत घेऊ शकतो. पण मला खरंच त्याची गरज आहे का? मी खूप गरिबीत वाढलेलो आहे. मला शिक्षण देखील घेता आले नाही की नीट राहायला घर देखील मिळाले नाही. म्हणून मला मिळालेल्या पैशात मी शाळा चालवतो. बेघर असलेल्यांना घरं देतो. अजून काय हवं आयुष्यात? आपण फक्त आलेला दिवस ढकलून काढतो. खरं जगणं तर याला म्हणतात. समाजऋण हे फेडायचं असतं, याची जाणीव फार कमी दिसून येते. अशा मोजक्याच व्यक्ती हे कार्य गाजावाजा न करता करत असतात. ही गौरवास्पद बाब म्हणावी लागेल.